नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता रविराजांनी प्रियाला काही प्रश्न विचारलेले असतात आणि तू जर माझ्यासोबत खोटं बोलत असलीस तर ते तसं अजिबातच करू नकोस किंवा काही गोष्टी लपवून ठेवू नकोस. लास्ट टाईम ज्या पद्धतीने तू माझ्याशी खोटं बोलली होतीस तसं यावेळेस काही करणार नाहीस अशी मी तुझ्याकडून अपेक्षा करतो. तेव्हा आता इथे प्रिया म्हणत असते, नाही बाबा, मी अजिबातच तुमच्यासोबत खोटं बोलणार नाही आणि त्याचबरोबर मी तुमच्यासोबत का आणि कसं खोटं बोलू असं म्हटल्याच्या नंतर बाबा तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का? तेव्हा आता रविराज जे काही मागच्या वेळेस झालेला प्रकार आहे तो ते सर्व काही ते तिला सांगत असतात आणि बोलत असतात आणि त्यामुळे मात्र ती कुठेतरी जाऊन थोडीशी शांत बसलेली असते. खरं तर आता रविराजांचं असं म्हणणं असतं की ज्यावेळी तू साक्षीबरोबर ह्या सर्व काही गोष्टी करत होतीस, बोलत होतीस, त्यावेळेस तू आम्हाला काहीच सांगितलेलं नव्हतंस आणि जर तू ह्यावेळेस काही केलंस तर गाठ माझ्याशी आहे, त्यावेळेस मी तुझी काहीच मदतसुद्धा करणार नाही असं सुद्धा आता ठणकावून सांगितलेलं असतं. इकडे मात्र नागराजला खूपच मोठा धक्का बसलेला असतो, कारण रविराजांनी असं सांगितलेलं असतं की आत्ता जे काही हरीश काकांचा जे काही बॉडी सापडलेली आहे किंवा मृतदेह त्याच्याशी महिपतचा संबंध आहे असं त्यांनी सांगितलेलं असतं. आता मात्र तो तिथून निघून जात असतो, बाहेर काम आहे असं सांगितल्याच्या नंतर तेव्हा नागराज म्हणत असतो, तो बहुतेक अर्जुनला भेटायला तर चाललेला नसेल ना त्या केसच्या संदर्भामध्ये, असं म्हणून दोघेसुद्धा त्याला अडवायला मागे पळत असतात, पण तोपर्यंत रविराज तिथून निघून गेलेले असतात. आता मात्र नागराजला खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं. त्याला असं वाटत असतं की आता जर दादा आपल्या हातून निघून गेला तर आपल्याकडे कुठलाच काही पर्याय नाही आहे आणि ही दोघं जर एकत्र आली तर मग मात्र आपलं सगळं काही संपलं म्हणूनच समजायचं, असं इथे त्यांचा विचार सुरू असतो. आता मात्र अर्जुनच्या केबिनमध्ये चैतन्य, त्याचबरोबर सायली आणि अर्जुन हे तिघेसुद्धा बसलेले असतात आणि हे तिघांच्यामध्ये खूप काही डिस्कस इथे सुरू असतं आणि ते म्हणजेच की त्याच बॉडीबद्दल आणि त्याच हरीश काकांच्या ह्या सर्व गोष्टीबद्दल जे काही मेसेजेस आहेत त्या सर्वबद्दल हे चौकशी करत असतात किंवा चर्चा करत असतात. आता तेवढ्यातच इथे जे काही रविराज आहे ते इथे आलेले असतात आणि सर तुम्ही असे अचानक या ना असं म्हटल्याच्या नंतर आता रविराज इथे चेअरवरती जाऊन बसतात आणि तेव्हा मात्र इथे आता सायली म्हणत असते, सर तुमच्यासाठी चहा कॉफी काही मागू का? आणि तेव्हा मात्र रविराज म्हणत असतात, नाही नाही त्याची काही गरज नाही आहे आणि त्याचबरोबर तुम्ही असे इकडे कसे काय? तेव्हा आता इथे अर्जुन म्हणत असतो, सॉरी पण मी तन्वीला कुठलीही नोटीस पाठवलेली नाही आहे किंवा मी तिला कुठल्याही चौकशीसाठी आत्ता तरी बोलवलेलं नाही. त्यावर आता रविराज म्हणत असतात, ते मला माहिती आहे सर्व काही अर्जुन, मी त्या गोष्टीसाठी इथे आलेलो असं नाही आहे. तेव्हा मात्र ह्या तिघांना सुद्धा सोड थोडासा आश्चर्याचाच धक्का बसतो की रविराज इथे कशासाठी आलेले असतील. तेव्हा रविराज स्वतःहूनच बोलायला सुरुवात करत असतात. ते म्हणत असतात की मला माहिती आहे माझ्याकडनं मध्यंतरी तुझ्यावर विश्वास न ठेवून बऱ्याच चुका झालेल्या आहेत. म्हणजे जसं की आता मी एक गोष्ट केलेली असते आणि ती गोष्ट म्हणजेच की म्हणजे काही महिपत आहे त्याची साथ दिलेली होती. पण आता ज्या पद्धतीने हरीश काकांचा मृतदेह इथे सापडलेला आहे आणि त्या मृतदेहाचं जे काही कनेक्शन आहे ते मात्र महिपतशीच आहे असा मला पूर्ण संशय आहे. आणि ह्या केसमध्ये तुला काही जरी मदत लागली तरीसुद्धा तू मला निश्चिंतपणे सांगू शकतोस. आपण दोघे मिळून मी तुला भरपूर पाहिजे तेवढा सपोर्ट करेल, पाहिजे तेवढी मी तुला मदतसुद्धा करेल असं सुद्धा आता इथे अर्जुन जो आहे तो इथे बोलत असतो. आता अर्जुनने अर्जुनला नागर रविराजांनी ही गोष्ट बोलल्याच्या नंतर मात्र सायलीला आणि त्याचबरोबर अर्जुनला सुद्धा खूपच छान वाटलेलं असतं, दोघांना सुद्धा खूप बरं वाटलेलं असतं. आता किती नाही म्हटलं तरीसुद्धा हे दोघं एकत्र आले म्हणजेच की खूप काही गोष्टी अशा पॉझिटिव्ह होतील अशी त्यांना आशा असते. आणि तेव्हा आता सायलीला सुद्धा खूप छान वाटत असतं. म्हणजेच किती नाही म्हटलं तरीसुद्धा रविराजांना सत्याची बाजू काय आहे ही पारखण्याची खूप जास्त गरज आहे आणि त्याचबरोबर त्यांनी त्याच पद्धतीने ह्या सर्व गोष्टी केलेल्या आहेत असं सुद्धा आता इथे सायलीला लक्षात आलेलं असतं. आणि तेव्हा मात्र रविराज म्हणत असतात, हे बघ अर्जुन, कशा पद्धतीने जे काही दामिनीने हे पुन्हा कटकारस्थान उकरून काढलेलं आहे. तेव्हा अर्जुन म्हणत असतो, हो अगदीच तसं आहे, कारण दिशाभूल करण्याचं ती नेहमीच काम करत आहे. ज्या पद्धतीने आता मी बऱ्याच गोष्टी प्रूव्ह करण्याचा मार्गी लागलो होतो तेव्हा तिनं काहीतरी पाहिजे, काहीतरी करावं लागेल म्हणूनच तिने हे सर्व काही उकरून काढलेलं आहे आणि हरीश काकांचा मृतदेह पुन्हा एकदा नव्याने तिने ते प्रकरण बाहेर काढलेलं आहे आणि त्यामुळेच आता केसला नवीन दिशा देण्याची किंवा चुकभूल दिशाभूल करण्याचं काम इथे त्याचं आहे असं म्हणूनच आता रविराज तिथून त्यांचा निरोप घेऊन निघालेले असतात. तर इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जो काही महिपत आहे, महिपतने मात्र पुन्हा एकदा जो काही त्याच्या साईटवरती त्यानं हरीश नावाचा एक माणूस ठेवलेला असतो त्याला फोन केलेला असतो आणि त्याला फोन केल्याच्या नंतर आत्ताच्या आत्ता तुझा तुला तुझं सगळं पेमेंट मी ट्रान्सफर करतो, तुझा गाशा गुंडाळायचा आणि हे शहर सोडून जायचं असं म्हणूनच त्याला धमकी दिलेली असते. कारण जो काही हरीश म्हणून त्याचा मोबाईल त्याच्याकडे ठेवला होता तो त्याच्या कन्स्ट्रक्शन साईटवरती होता आणि तोच सगळं काही बघत होता. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला सायली आणि अर्जुन संध्याकाळी खूपच जास्त खुश होतात. ज्या पद्धतीने रविराज इथे ऑफिसमध्ये येऊन गेलेले असतात त्यामुळे अर्जुन आणि सायली खुश झालेले असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला जे काही रविराज आहे ते सुद्धा आज खूप आनंदामध्ये असतात. त्यांच्यासाठी या दिवसाची एक आठवण होती जेव्हा त्यांची तन्वी म्हणजेच की आत्ता जी सायली आहे ती दोन वर्षाची होती तेव्हा तिला ती अशीच तापाने फणफणली होती. जेव्हा डिस्चार्ज घेऊन ती आली होती तेव्हा मात्र ती जास्त अशी मलूल झाली होती आणि त्यावेळेस ती बोलली होती की बाबा मला आईस्क्रीम खायचं आहे म्हणून. आणि तेव्हा तुला माहिती आहे का मी तिला बाहेर घेऊन गेलो आणि बाहेर घेऊन गेल्याच्यानंतर तुला ह्या गोष्टी आठवत नाहीत पण तिला मी आईस्क्रीम खाऊ खाऊ घातलं होतं, ती एक आठवण आहे. तेव्हा आता इथे प्रतिभा म्हणत असते की माझ्याकडे तिच्या फारशा काही आठवणी नाही आहेत कारण मला आठवतच नाही आहे. तेव्हा आता रविराज म्हणत असतात की तीच एक आठवण आहे, चल आपण जाऊया बाहेर असं म्हणून दोघेसुद्धा आईस्क्रीम खायला निघालेले असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला सायली आणि अर्जुनसुद्धा तिलासुद्धा आईस्क्रीम खायची असते. अर्जुन तिला सुरुवातीला नाही म्हणत असतो, तू आत्ताच आजारातून बरी झालीस, पण आता तरीसुद्धा ह्या सर्व गोष्टी ती हट्ट करते अर्जुनकडे आणि नेहमीच्याच ठिकाणी गाड्यावरतीच ते आईस्क्रीम खायला येतात. तेव्हा अर्जुन म्हणत असतो, एखादी बायको असती तर मोठ्या फाय स्टार हॉटेलमध्ये नवऱ्याचा खिशा कापायला नेलं असतं, पण तू तर अगदीच गाड्यावरती घेऊन आलेली आहेस, मला वाटलंच होतं. आता ह्या दोघांना तिथे पाहिल्याच्या नंतर त्याच स्टॉलवरती इथे रविराज आणि प्रतिमासुद्धा आलेले असतात. ते दोघे तिथे आल्याच्या नंतर अर्जुन आणि सायली धावतच त्यांच्याकडे जातात. तेव्हा मात्र रविराज इथे अर्जुनला म्हणत असतो, हे बघ अर्जुन, मी जरी केसच्या संदर्भामध्ये तुझ्याशी पॉझिटिव्ह बोललो असलो किंवा तुझ्या बाजूने बोललो असलो तरीसुद्धा मी आपलं नातं किंवा आपलं जे काही रिलेशन आहे ते मात्र इथे अगदीच नॉर्मल केलेलं नाही आहे. तेव्हा आता इथे अर्जुन म्हणत असतो, स्वीट स्वीट आहे आणि त्याचबरोबर आपण इथे गोड खायला आलेलो आहे तर कडू आठवणी अजिबातच आपल्याला नको आहेत, त्यामुळे आपण इथे आईस्क्रीम खाण्यावरच फोकस करूया का, असं म्हणूनच आता सगळेजणच आईस्क्रीमच्या स्टॉलवरती जातात आणि जे काही आईस्क्रीमवाले काका असतात ते रविराजांना ओळखतात आणि म्हणत असतात, तुम्ही तेच वकील आहात ना, तुमची मुलगी नेहमीच इथे यायची, आता किती मोठी झाली आहे. तेव्हा रविराज म्हणतात की ही माझी मुलगी नाही, माझ्या मुलीचं लग्न झालेलं आहे आणि तेव्हा मात्र तुम्ही कुठली आईस्क्रीम खाणार असं म्हटल्याच्यानंतर प्रतिमा आणि त्याचबरोबर सायली दोघीसुद्धा सोबतच चॉकलेट फ्लेवरची विथ ड्रायफ्रुट्सवाली आईस्क्रीम आणि कोण ऑर्डर करत असतात आणि तेव्हा दोघी एकमेकांकडे पाहतात. तुलासुद्धा हीच आईस्क्रीम आवडते का असं प्रतिमा मात्र सायलीला विचारते. तेव्हा सायलीसुद्धा हो म्हणत असते आणि सायली हो म्हटल्याबरोबरच सायलीला अंदुक अंदुक असा भूतकाळ थोडासा आठवायला सुरुवात होत असते. इकडे प्रतिमाला सुद्धा अंदुक अंदुक भूतकाळाबद्दल थोडीशी जाणीव व्हायला लागलेली असते. तिला सुद्धा ह्या सर्व गोष्टी आठवताना खूपच जास्त त्रास होणार असतो. आता दोघेसुद्धा दोघीसुद्धा त्या त्यांच्या आवडीचे आईस्क्रीम हातात घेत असतात आणि ह्या दोघांनीसुद्धा घेतलेले असतात. सुरुवातीला अर्जुन पैसे देत असतो पण रविराज म्हणत असतात की नाही मी देतो. आता त्यांच्यामध्ये थोडासा समजूतदारपणा येतो आणि त्याचबरोबर पैसे देऊन ते बाजूला होतात. आता मात्र अर्जुन आणि सायली खूपच जास्त एन्जॉय करत असतात. खरं तर ते सुरुवातीला रविराज आणि जी काही प्रतिमा आहे त्यांच्याबरोबरच आईस्क्रीम खाण्यासाठी थांबलेले असतात, पण रविराजच्या सांगण्यावरून सायली आणि अर्जुन त्यांच्या निवांत वेळ एन्जॉय करायला बसलेले असतात. त्यांचं असं म्हणणं असतं की आता तुम्ही एन्जॉय करा, हेच तुमचे नवीन लग्न झालेले जे दिवस असतात जे की म्हातारपणात ह्या आठवणी आठवूनच आपण ते दिवस घालवतो, त्यामुळे तुम्ही त्याचा आनंद घ्या आणि हवं तेवढं तुम्ही मनसोक्त आईस्क्रीम खा. आणि तेव्हा मात्र इथे सायली आणि अर्जुन अगदीच खूप आनंदामध्ये आणि त्याचबरोबर रोमॅन्टिक होऊन आईस्क्रीम खात असतात. एकमेकांची एकमेकांना उष्टी आईस्क्रीमसुद्धा भरवत असतात आणि हा सर्व प्रकार दुरूनच इकडे प्रतिमा आणि त्याचबरोबर रविराज हे सर्व काही पाहत असतात. प्रतिमाला आता इथे असं वाटत असतं की अर्जुन आणि सायली खरंच किती खुश आहेत आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की सायली आणि माझ्या आवडीनिवडी किती जुळते आहेत. आत्ता बघा ना, तिलासुद्धा तीच आईस्क्रीम हवी होती आणि मलासुद्धा. खरंच ह्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर आपले दिवस आपल्याला आठवायला लागतात आणि त्याचबरोबर इथे दोघे किती खुश आहेत असं सुद्धा आता प्रतिमा इथे बोलत असते. इकडे मात्र जी काही सायली आहे, सायली खूप जास्त खुश असते आणि खुश असल्यामुळे आता त्यांचं आईस्क्रीम ऑलमोस्ट खाऊन होतच आलेलं असतं आणि तेव्हा मात्र आता अर्जुन म्हणत असतो, खरंच तुम्ही खुश आहात ना, तुम्हाला ही आईस्क्रीम आवडलं ना? तेव्हा मात्र सायली हो म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, पुढील भाग खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, कारण पुढील भागामध्ये अर्जुन समोर खूप मोठं सत्य येणार असतं. जो काही हरीश आहे त्याचं कॉल रेकॉर्ड, त्याचे डिटेल्स सर्व काही काढल्याच्या नंतर मात्र त्या डिटेल्समध्ये आणि त्या कॉल रेकॉर्ड्समध्ये हेच लोकेशन असतं. आणि तेव्हा चैतन्य म्हणत असतो हे तर अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शन आहे आणि इथे हरीश असेल का असं म्हटल्याच्या नंतर ते त्याला शोधायला जातात आणि एक व्यक्ती त्यांना येऊन धडकते आणि त्याच्यावरती हरी हरीश शिंदे असं नाव असतं. आणि तेव्हा मात्र त्याच्याकडे पाहिलं तर तो मुलगा असतो आणि तेव्हा ह्या दोघांना पाहिल्याच्या नंतर तू हरीश कसा असू शकतोस म्हणून असते त्याच्या मागावर त्याला पकडण्याचं काम करतात, पण ती व्यक्ती तिथून पळ काढत असते. पळ काढल्याच्या नंतर अर्जुनला थोडासा डाऊट येतो आणि अर्जुन आणि चैतन्यसुद्धा त्याच्या मागोमाग लगेचच पळत असतात. सेफ्टी म्हणून कॅप घालतात आणि तो हरीश किंवा जी जी काही ती व्यक्ती आहे ती वर पळत असते आणि अर्जुन आणि त्याचबरोबर चैतन्य त्याला पकडण्यासाठी मागावर त्याच्या पळालेले असतात. शेवटी दोन तीन फ्लोअरवरती ते चढून जात असतात आणि तिथे चढून गेल्याच्या नंतर शेवटी अर्जुन जो आहे तो अर्जुन त्या मुलाला किंवा त्या व्यक्तीला पकडतो आणि पकडल्याच्या नंतर हे सर्व काय आहे, तू नेमका आहेस तरी कोण, हा प्रश्न विचारल्याच्या नंतर मात्र तो म्हणत असतो की मी ह्या कन्स्ट्रक्शन साईटवरती साहेबांच्या अंडर काम करतो आणि त्याचबरोबर मी हरीश नसून माझं नाव पिंट्या आहे असं म्हटल्याच्या नंतर मात्र अर्जुन समोर खूपच मोठा आता पुरावा हाती लागणार असतो. तर भेटूयात अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनपूर्वक धन्यवाद.